वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad तालुक्याअंतर्गत जयपूर येथे पाणी फाउंडेशनद्वारा आयोजित फार्मर कप स्पर्धेमध्ये सहभागी विजयपथ व प्रगती महिला शेतकरी गटाने एकत्र येऊन पंधरा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. सकाळी सर्वांनी ध्वजारोहणाकरिता उपस्थित राहून तालुक्यातील माजी सैनिक विश्वास घुले, गावातील दिव्यांग महिला माला डांगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. Disha international eye bank foundation संस्थेच्या सहयोगाने गटातील सर्व सदस्यांनी नेत्रदानाचा संकल्प केला. विजयपथ व प्रगती गटातील एकूण पंचवीस सदस्य, त्यांच्या कुटुंबातील व गावातील काही शेतकरी असे एकूण एक्केचाळीस व्यक्तींनी नेत्रदान करण्याचा संकल्प केला. यावेळी घेण्यात आलेल्या नेत्रदान संकल्प अभियान कार्यक्रमाकरिता कारंजा येथील दिशा इंटरनॅशनल I bank फाउंडेशनचे सदस्य doctor Naval Sarda, Prajwal Gulalkari, go green फाउंडेशनचे सदस्य शेखर बंग, सचिन ताथोड हे उपस्थित होते. डॉक्टर नवल सारडा यांनी नेत्रदानाचे महत्त्व विशद करीत शेतकरी गटांनी घेतलेल्या नेत्रदानाच्या निर्णयाबद्दल त्यांचे मनापासून कौतुक केले. नेत्रदानाचा आतापर्यंतचा अनुभव पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन कुणीही नेत्रदानाचा संकल्प केलेला नाही, परंतु शेतकरी गटाने दाखविलेला व ग्रामीण भागात घडलेला हा सर्वात मोठा उपक्रम आहे, असे यावेळी बोलताना ते म्हणाले. विजयपथ गटाचे सदस्य विजय काळे यांनी उपस्थित डॉक्टर व मान्यवरांना गटाच्या अनेक उपक्रमांबद्दल माहिती दिली. नेत्रदान संकल्पाला आपण प्रतिसाद दिला त्याबद्दल डॉक्टरच्या चमूने सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक उज्ज्वल बोलवार, तालुका समन्वयक रवींद्र लोखंडे, प्रशिक्षक गजानन गांजरे तथा गावकऱ्यांची उपस्थिती होती. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.